तर आपल्याकडे कॅन्सरचं औषध जे आहे ते आपले साठ ते सत्तर पेशंट आहेत आपले, की जेणेकरून आपण रूपरजत गोशाळेच्या माध्यमातून रोगांची रुग्णांची सेवा करण्यासाठी आपण हे गोमूत्र अर्क तयार करतोय. तर त्यामध्ये आपल्याकडे चार प्रकारचे गोमूत्र अर्क आपण तयार करतोय. तुम्ही जे औषध बघताय आता त्यामध्ये शुगर, तुलसी, कॅन्सर, किडनी असे चार प्रकारचे औषध आपण समोर आहेत आता. त्यामध्ये आपण गाईच्या गोमूत्रापासून आणि आयुर्वेदाचा बेस अशा पद्धतीनं हे औषध तयार केलेलं आहे. तर ह्या औषधापासून आमच्याकडे आता बरेच पेशंट आहेत की कॅन्सरचे असो, शुगरचे असो, अशा लोक बरेच आहेत की त्यांना <clears throat> या औषधाच्या मार्फत आज त्यांचे पूर्ण आजार पूर्णपणे बरे झालेले आहेत आज. तर आपल्याकडे कॅन्सरचं औषध जे आहे ते आपले साठ ते सत्तर पेशंट आहेत आपले, की जेणेकरून त्यांचा पूर्ण थर्ड स्टेज, सेकंड स्टेज असे जे काही कॅन्सर आहेत ते कॅन्सर आज आम्ही या औषधाच्या माध्यमातून आणि गाईच्या सेवेच्या माध्यमातून पूर्णपणे बरे केलेले आहेत. आज हे तुम्ही बघत असाल की हे डोळ्यातले, कानातले आणि फंगल इन्फेक्शनवर चालणारा हा ड्रॉप आम्ही तयार केलेला आहे. तुलसी म्हणून जे औषध आहे हे तुम्ही तुम्हाला चांगलं जर जीवन, हेल्दी जीवन जगायचं असेल तर हे तुलसी म्हणून औषध आहे आमचं. तर प्रॉपर तुमच्या सगळ्या गोष्टीवर म्हणजे सर्दी, ताप, खोकला, गुडघेदुखी, पोटदुखी, ॲलर्जी ह्या सगळ्या गोष्टीवर चालणारं हे एकमेव तुलसी औषध आहे. ह्या तुलसी ह्या जे तुम्ही औषध घेता बघताय ह्या औषधाचं घ्यायचं प्रमाण सेमच आहे. सकाळी अनुशपोटी एक टोपण हे औषध घेतल्यानंतर चार दिवसात तुमची बॉडी डिटॉक्स होऊन हे औषध तुम्हाला तुमच्या शरीरासाठी आणि तुमच्या स्वतःच्या हेल्थसाठी काम करायचं चालू करेल. यापासून कोणत्याही प्रकारचा साईड इफेक्ट होत नाही आणि शुद्ध देशी गाई आणि जी आपली देशी गोवंश आहे, ज्याला वशिंड आहे, अशा ह्याच्यापासून गोमूत्रापासून हे आपण औषध तयार केलेलं आहे. तुम्हालाही कोणता यामध्ये कोणत्याही प्रकारचा शुगर किंवा तुमच्या आसपास कोण कॅन्सर, किडनी वगैरे अशा प्रकारचे आजार असणारे लोक असतील तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधून आमच्याकडून ह्या औषधाचा तुम्ही लाभ घ्यावा. आम्ही कोणत्याही प्रकारच्या ह्या औषधाचे चार्जेस घेत नाही. आम्ही गाईची सेवा आणि रोग झालेल्या आणि लोकांची लोकसेवा या माध्यमातून हे औषध आम्ही पूर्णपणे मोफत सर्वांना देतो.